खूप लांबपर्यंत जावं लागतं फक्त हे जाणून घेण्यासाठी की जवळची लोक कोण आहेत. वेळ तुमचा आहे, त्याला सोनं बनवा किंवा मग झोपून घालवा, त्याला काहीच अर्थ उरणार नाही. लोक येतात, आपल्यासोबत वेळ घालवतात, आपल्यावर प्रेम करतात, कधी कधी आपल्याला दुखावतात देखील आणि शेवटी आपल्यालाच बर्बाद करून निघून जातात. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. या काळातही जो तुम्हाला वेळ देतो त्याचे कौतुक करायला जराही उशीर करू नका. वाईट काम करण्याची कल्पना आली तर उद्यासाठी पुढे ढकलून द्या आणि चांगले काम करण्याची कल्पना आली तर मग ते आजच करून टाका. पाठ नेहमी मजबूत ठेवावी, कारण स्तुती आणि फसवणूक या दोन्ही गोष्टी नेहमी मागूनच येतात. खोट्या माणसापेक्षा खऱ्या माणसाला अनेकदा स्पष्टीकरण द्यावे लागते. सत्याबद्दल जास्त बोललं जात नाही. खोटे बघा किती गोड बोलतात. कधी कधी हार मानावीशी वाटते, पण नंतर मला आठवते की आता मला अनेकांना चुकीचे सिद्ध करायचे आहे. हे असे वय आहे जिथे भोळेपणाला मूर्खपणा म्हणतात. आपल्या वयाचा आणि पैशाचा कधीही गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जाऊ शकतात त्या नक्कीच संपतात. माझे गंतव्य माझ्या जवळ आहे हे मला जाणवते. मला माझ्या हेतूंचा अभिमान नाही. मला माझ्या विचारांवर आणि माझ्या धैर्यावर पूर्ण विश्वास आहे. एखाद्याने आयुष्यात इतका संघर्ष केला पाहिजे की आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांची उदाहरणे द्यायची वेळच येऊ नये. इतरांच्या वाईट वेळेत हसण्याच्या वेळी जेव्हा तो शिकार करतो तेव्हा तो प्रत्येक दिशेने प्रहार करतो. घरच्या काही जबाबदाऱ्या झोप उडवून टाकतात. रात्री जागणारा प्रत्येक माणूस हा प्रियकर नसतो. आशा कधीच आपली साथ सोडत नाही, फक्त आपण ती सोडतो. जगातील सर्वात कठीण गोष्टींपैकी एकच गोष्ट आहे, शहाण्यांना समजून घेणं. लोक बदलत नाहीत, फक्त वेळ आल्यावर उघड होतात. कौतुक करणाऱ्यालाच नेहमी असह्य माणसे मिळतात. कुणाच्या अनुपस्थितीत जगू नका, कुणाच्या प्रभावाखाली जगू नका. हे तुमचे जीवन आहे, स्वतःच्या स्वभावात जगा. अनेकदा जो एकाकीपणापासून जातो तो आयुष्यात योग्य रद्दीकरण करतो. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या असण्याचे धनी व्हाल त्या दिवशी तुम्हाला कोणीही रडवू शकणार नाही.
आयुष्य इतकं स्वस्त बनवू नका की खेळून दोन पैशांची माणसं निघून जातील. मला माहीत आहे की मी कसा आहे, कारण तो परमेश्वर बिना उपयोगाचं कुणालाच बनवत नाही. आयुष्यभर औषधांची शक्ती तपासत होतो, पण प्रार्थनेची शक्ती पाहून थक्क झालो. परमेश्वर म्हणतो, तू सगळ्यांना आधी माफ कर, उठण्यापूर्वी मी तुला माफ करेन. ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्यासोबत असण्यापेक्षा कधीही एकटं राहणं चांगलं. आयुष्य हे एक पुस्तक आहे ज्याची हजारो पाने तुम्ही अजून वाचलेली सुद्धा नाहीत. कुणीतरी किती मस्त लिहिलंय, मी प्रत्येकाला खूप आवडतो, पण जेव्हा त्यांना माझी गरज असते तेव्हाच आवडतो. हातांच्या रेषांमध्ये मी कधीच अडकलो नाही, कारण नशिबाचे लिखाणही बदलता येते हे मला माहीत होते. जीवन जगण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे तुम्हाला जे आवडते ते साध्य करा आणि दुसरं म्हणजे इतरांकडे जे आहे त्यात आनंद मानायला शिका. वस्तू सापडण्याआधी आणि मग गमावल्यानंतरच त्या वस्तूची किंमत कळते. दोषी कुणीही असो, पण नात्यात निष्पाप असल्यामुळे अश्रू नेहमीच वाहत असतात. जर कुणी विश्वास तोडला असेल तर त्याचेही आभार माना, कारण तो आपल्याला शिकवतो की कुणावरही विश्वास हा काळजीपूर्वक ठेवला पाहिजे. तुमच्या हृदयाची टोचणी नक्कीच कमी होईल. कोणाच्या तरी पायाचा काटा काढून बघा. ज्याच्याकडे आशा आहे तो लाख वेळाही अपयश येऊन हारत नाही. विजेते कधीही ते बनत नाहीत जे कधीही अयशस्वी झाले नाहीत, परंतु विजेते तेच बनतात जे कधीही हार मानत नाहीत. फक्त आई-वडिलांचे प्रेम फुकट मिळते, त्यानंतर जगातल्या प्रत्येक नात्यासाठी काही ना काही द्यावेच लागते. कोण गैर कोण आमचे हे समजत नव्हते. जिकडे पाहिले तिकडे चेहरे बदललेलेच दिसले. माणसाची समज एवढीच आहे की ज्याला प्राणी म्हणले तर राग येतो आणि सिंह म्हणले तर आनंद होतो. जिंकण्याच्या प्रयत्नात मरण्यापेक्षा पराभवाची भीती बाळगणे खूप चांगले आहे. ज्यांच्यावर आपण आंधळेपणाने विश्वास ठेवतो तेच आपले डोळे अनेकदा उघडतात. इच्छा छोटी असू शकते, पण ती पूर्ण करण्यासाठी मन जिद्दी असले पाहिजे, मग सर्व काही मिळू शकते. विचित्र शब्द सॉरी आहे. एखादा व्यक्ती जेव्हा सॉरी म्हणतो तेव्हा भांडण संपते आणि डॉक्टर जेव्हा सॉरी म्हणतात तेव्हा माणूस संपतो. माणूस स्वतःच्या चुकीवर चांगला वकील बनतो आणि दुसऱ्यांच्या चुकांवर थेट न्यायाधीश बनतो.
आपण किती अज्ञानी आहोत. दुःख आले की आपण अडकतो आणि सुख आले की आपण भरकटून जातो. मला एकट्याने चालण्यात मज्जा येते, कारण कोणीही पुढे चालत नाही किंवा कोणीही मागे राहत नाही. देवा, प्रत्येकाला महागडे घड्याळ दे, पण कठीण वेळ कोणावरही येऊ देऊ नको. जे आजारी आहेत त्यांच्या सोबत राहा, पण ज्यांचे वाईट हेतू आहेत त्यांच्यासोबत कधीही राहू नका. ज्यांचे यश थांबवता येत नाही त्यांची बदनामी सुरू होते. जर कुणी तुमच्याकडे काही मागितले तर त्याचे आभार माना, कारण देवाने तुम्हाला देणाऱ्यांमध्ये ठेवले आहे, मागणाऱ्यांमध्ये नाही. जग वाईट आहे, सगळीकडे फसवणूक आहे, पण आपण चांगले झालो तर आपल्याला कुणी रोखलंय? तुमचे कर्मच हीच तुमची ओळख आहे, नाहीतर एकाच नावाचे हजारो लोक आहेत. काळाने मला बांधलं आहे, पण मी काळजी करत नाही. जो परिस्थितीने पराभूत होतो तो व्यक्ती मी नाही. नाते आत्म्याशी असेल तर हृदय भरत नाही. तुम्ही आनंदी आहात की नाही याची लोकांना पर्वा नसते. तुम्ही त्यांना आनंदी ठेवता की नाही याची त्यांना काळजी असते. कपडे आणि चेहरे अनेकदा खोटे बोलतात. वेळ माणसांचे वास्तव्य सांगते. जोपर्यंत तुम्ही इतरांना तुमच्या समस्या आणि अडचणीचे कारण समजता तोपर्यंत तुम्ही तुमच्या समस्या आणि अडचणी पुसून टाकू शकत नाही. तुमच्या प्रियजनांना नेहमी तुमचा अनुभव द्या, नाहीतर काळ तुमच्या प्रियजनांना तुमच्याशिवाय जगायला शिकवेल. जेव्हा लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत तेव्हा ते तुमचा तिरस्कार करू लागतात. मान आणि सन्मान दोन्ही मिळेल, संपत्ती देखील मिळेल. आई वडिलांची सेवा केल्याने स्वर्ग देखील मिळेल. तुम्हीच तुमचा स्वतःचा मार्ग निवडा, कारण तुम्हाला तुमच्याशिवाय दुसरे कुणीही चांगले ओळखत नाही. कुणाच्या पाया पडून यश मिळवण्यापेक्षा स्वतः पायावर चालत राहा. काहीतरी बनण्याचा निर्धार करा. कधीही फकीर व्यक्तीचा राग करू नका, कारण ते भीक मागायला नाही तर तुम्हाला दुवा द्यायला आलेले असतात. माणूस जितका शांत असतो तितकाच तो आपला सन्मान सुरक्षित ठेवतो. बोलण्यात एक विचित्र शक्ती आहे. कडू बोलणाऱ्याचा मधही विकला जात नाही आणि गोड बोलणाऱ्याची मिरची देखील विकली जाते. आपल्या आयुष्यात आपल्याला फक्त दोन प्रकारचे लोक दुखावतात. पहिले म्हणजे आपले आणि दुसरे म्हणजे आपल्या खूप जवळचे आपले. तुम्ही कितीही खऱ्याने नातं निभवा, पण ज्याला बदलायचं असतं तो तर बदलूनच जातो.
आपल्या आयुष्यात त्याच व्यक्तींना आपलं दुःख समजत नाही जे व्यक्ती आपल्याला बोलतात की माझ्यापेक्षा मी तुला जास्त ओळखतो. काही लोक आपल्या मनामध्ये खूप आवडीने घर बनवतात, पण जेव्हा त्या घरामध्ये राहायची वेळ येते तेव्हा ते आपला ठिकाणा बदलतात. आजकालची माणसे देखील आरशासारखी आहेत, जे समोर येतात त्यांचेच बनून जातात. आयुष्यात एक दिवस आपल्याला नक्कीच कळतं की कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे, पण जेव्हा आपल्याला ते समजतं तेव्हा खूप वेळ झालेला असतो. पूर्ण दुनियेवर अविश्वास ठेवून आपण एकाच व्यक्तीवर विश्वास ठेवला होता, पण खरं तेच झालं जे दुनिया सांगत होती. आपल्या रडल्याने कुणालाच फरक पडत नाही आणि फरक पडत असता तर आपल्यावर रडायची वेळच आली नसती. त्यामुळे आपल्या आई-वडिलांवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा, आपल्यावर रडायची वेळच येणार नाही. ज्या व्यक्तीसाठी आपण आपला सर्व आनंद वाया घालवलेला असतो, पण तीच व्यक्ती शेवटी आपल्याला रडवून जाते. मित्रांनो, हे खरं आहे की लोक बदलत नाहीत, फक्त एक दिवस त्यांचं खरं रूप समोर येतं. जेव्हा विश्वासच तुटून जातो तेव्हा त्या व्यक्तीला काहीच अर्थ नसतो. खरं सांगायचं झालं तर आपली माणसं दुःख देत नसतात, चुकी तर आपली असते. आपण त्यांना स्वतःचं आपलं मानलेलं असतं. ही वेळ सुद्धा एका तराजूप्रमाणे आहे. आपल्या वाईट वेळेत आपल्या माणसांचं आणि परक्या माणसांचं वजन दाखवून देते. मित्रांनो, पहिलं घरं कच्ची असायची आणि नाती पक्की असायची, पण आता घरं पक्की झालेत आणि नाती कच्ची झालेत. आपलं दुःख कधीच कमी होत नसतं, फक्त ते सहन करण्याची आपल्याला सवय झालेली असते. जर कुणी व्यक्ती तुमच्याशिवाय खुश आहे तर त्या व्यक्तीला तुमच्याशिवाय जगू द्या, यातच खरा फायदा आहे. कुणाला शोधण्यात व्यस्त राहू नका, कारण लोक हरवत नसतात तर लोक बदलत असतात. आपली परिस्थिती एक ना एक दिवस सुधारणारच आहे, पण तोपर्यंत खूप लोक माझ्या नजरेतून उतरणार आहेत. एका सुंदर आणि खऱ्या नात्याला भांडणाची किंवा शर्यतीची गरज नसते. आयुष्यात आता अशी माणसं हवी आहेत जी नातं निभावतील आणि शेवटपर्यंत समजून सुद्धा घेतील. कुणावर कमी विश्वास ठेवला तर त्या समोरच्या व्यक्तीला राग येतो, पण कुणावर जास्त विश्वास ठेवला तर आपलीच वाट लागून जाते.
जोपर्यंत आयुष्यात ठोकर लागत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला त्याने घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर गर्व असतो. आता कोणाकडून प्रेमाची अपेक्षा ठेवू नका, कारण लोक सुंदर दिसतात पण त्यांचं मन मात्र सुंदर नसतं. कुणावर विश्वास ठेवायच्या आधी 10 वेळा नक्की विचार करा की त्याचे बदलणारे रंग किती आहेत. जीव निघून गेल्यानंतर आपलं शरीर हे स्मशानामध्ये जळलं जातं, पण आपली जेव्हा फसवणूक होते तेव्हा आपण मरण्याच्या आधीच जिवंतपणी जळत असतो. आयुष्यात इतके पुढे जा की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही तर सर्च केलं पाहिजे. कुणाचा इतका जास्त देखील विचार करू नका की नंतर आपल्यालाच रडत बसावं लागेल, कारण ही दुनिया मनापासून प्रेम करत नाही तर त्यांच्या गरजांनुसार प्रेम करते. आजच्या दुनियेत चांगल्या लोकांची किंमत तेव्हाच कळते जेव्हा त्यांना वाईट लोक भेटतात. आयुष्यात सर्वात ताकदवान व्यक्ती तोच आहे की खूप वेळा दुःख भेटल्यानंतर सुद्धा तो दुसऱ्यांच्या आयुष्यात सुख आणि आनंद निर्माण करत असतो. पुस्तकांमध्ये आम्ही काही वेगळंच वाचलं होतं, पण आयुष्य काही वेगळं शिकवत आहे. आम्ही नक्कीच गणितात कमजोर आहोत, पण वेळ आल्यानंतर सर्वांचाच हिशोब होणार आहे. आयुष्यात जे सहजपणे मिळून जातं ते शेवटपर्यंत राहत नाही आणि जे शेवटपर्यंत राहतं ते सहजासहजी मिळत नाही. कालांतराने का होईना लोक बदलतातच. आपण चुकीचे असू देत किंवा बरोबर असू देत, पण शेवटी आपण खोटेच ठरलो जातो. स्वतःला इतकं परफेक्ट करा की ज्यांनी तुम्हाला नाकारलं होतं तीच लोक तुम्हाला बघण्यासाठी तरसतील. जर आयुष्यात दुःख असेल तर एकटेच रडा, कारण आजच्या दुनियेत आपल्या परमेश्वराशिवाय आणि आपल्या आई-वडिलांशिवाय कुणीच आपलं नसतं. मित्रांनो, आजपासून एक गोष्ट ठरवा, प्रत्येकाच्याच आयुष्यात दुःख आहेत, संकट आहेत. रडून रडून आता डोळे सुद्धा उदास झाले आहेत, पण स्वतःमध्ये एक विश्वास ठेवा की प्रत्येक दुःखामध्ये मी जिंकून दाखवेन. वादळ दुःखाचं येतं आणि पूर्ण आयुष्याला बुडवून जातं, पण मी पुन्हा उठेन, मी पुन्हा नवीन दुनिया बनवेन, पण प्रत्येक दुःखातून मी पुन्हा जिंकून दाखवेन. आता काय करायचे समजत नाही, मार्ग तर दिसत नाही, आयुष्य शेवटच्या टोकावर आहे, पण मी घाबरणार नाही. मी नवीन रस्ता तयार करेन. पण कितीही वाईट परिस्थिती आली तरी मी प्रत्येक परिस्थितीतून जिंकून दाखवेन. माझ्या आयुष्यात हार आहे हे मन खूप वेळा तुटलं आहे, पण मी पुन्हा उठेन, पुन्हा लढेन, माझी नवीन ओळख तयार करेन. मी प्रत्येक दुःखामधून जिंकून दाखवेन.
मित्रांनो, आता तर सर्वांनी साथ सोडली आहे, आपल्यानी देखील तोंड फिरवलं आहे, पण मला त्याबद्दल काहीच वाटत नाही, कारण माझा माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे. हा परमेश्वर कधीच मला एकट्याला राहू देणार नाही आणि माझ्या प्रत्येक दुःखातून माझा परमेश्वर, माझा देव मला नक्कीच बाहेर काढेल. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझा विश्वास या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जाईल. धन्यवाद.